आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
जेलरोड पोलिसांनी दोन गुन्हे केले उघडकीस, आरोपींना अटक, मुद्देमाल जप्त. सोलापूर शहरातील जेलरोड पोलीस ठाण्याच्या पथकाने नऊ मोटरसायकली चोरणाऱ्या दोन आरोपींना अटक केली आहे. आयन उर्फ बडा सैफुल मुच्छाले आणि आसिफ हुसेन बडेपीर या दोघांना अटक केली आहे. हे दोघेही सोलापुरातील मुस्लिम पातशापेठ येथे राहत होते. यामध्ये मोटरसायकलीमध्ये विविध कंपनीच्या दुचाकींचा समावेश असून याची किंमत तीन लाख साठ हजार रुपये आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त पोमन यांच्या मार्गदर्शनाखाली जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांच्या पथकाने केले. तसेच याच हद्दीत अवैधरित्या विदेशी मद्य विक्री करणारा सिद्धाराम खजुर्गे याला देखील जेलरोड पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून एक वॅगन कारसह सुमारे सव्वा तीन लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे.
नाही नाही कारण तो हा
Jail road police station
sir एक मिनिट लागे मामा, नहीं तो मैं देता रहने. हाँ, roll sir.
Start sir.
Jail road police स्टेशनच्या गुन्हे शोध पथकामार्फत दोन अ, रेकॉर्डवरील गुन्हेगारांकडून एकूण नऊ मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. ते दोन्ही गुन्हेगार अ, इतके दिवस अठरा वर्ष पूर्ण नसल्यामुळे ज्युवेनाईल होते. त्यांना या अगोदरसुद्धा पकडण्यात आलं होतं. या अगोदर गाड्यांचे स्पेअर पार्ट्स विकताना पकडण्यात आलं होतं. त्यावरून अ, चोरीच्या गुन्ह्यात ते आरोपी होते. परंतु आता त्यांना अ, काही दिवसापूर्वी अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि गोपनीय बातमीच्या मार्फतीने त्यांना पकडून अ, त्यांच्याकडून एकूण नऊ मोटरसायकली जेलरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या चोरी गेलेल्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत आणि अजूनही त्यांच्याकडून काही मोटरसायकली जप्त होण्याची शक्यता आहे.
येस. या समयेत दुसरं काय गुन्हा उघड झाला आहे मद्य विक्रीचा?
अ, हो, अ, मोठ्या प्रमाणावर मद्यसाठा अ, याची तस्करी करण्यासाठी घेऊन जात असताना अ, जेलरोडच्या गुन्हे शोध पथकाने रेड केल्यावरून एक अ, म, देशी आणि विदेशी दोन्ही प्रकारची दारू त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आली.
ओके.
ते आपल्याला नाकाबंदी सापडली का बातमीवरून सापडली?
राईट.
Roll sir.
गुन्हे शोध पथक अ, पोलीस स्टेशन जेल रोड यांच्या मार्फतीने एका गुप्त बातमीदारा बातमीच्या अनुषंगाने वर्कआउट करून एक अ, ब- दारू पकडण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने सर्व विदेशी दारू अ, जी तस्करी करून घेऊन जात गेली जात होती, ज्यामध्ये एकूण तीन लाख एकतीस हजार रुपये किमतीची विदेशी दारू आणि ते वाहन अ, करणारं वाहन, त्याचबरोबर त्या अ, तस्करी करणारा जो प्रमुख आरोपी आहे त्याला सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे.
कुठून बनावट आहे का कसे आहे?
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.